जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर व उपबाजार आवार ओतूर येथील कांद्याचे बाजारभाव. सुरुवातीला पाहूयात मुख्य बाजार आवार जुन्नर येथील कांद्याचे बाजारभाव 31 मार्च 2019चे. एकूण कांदा पिशवी 3350 व बाजारभाव आहेत प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. 1 नंबर कांदा 50 ते 80 रुपये, 2 नंबर कांदा 40 ते 50 रुपये व 3 नंबर कांदा 30 ते 40 रुपये. एकूण बटाटा पिशवींची आवक 481 झाली, त्याला बाजारभाव प्रति 10 किलो 80 ते 120 याप्रमाणे राहिले व लसूण याची आवक 15 पिशवी झाली, त्याला बाजारभाव 150 ते 370 याप्रमाणे राहिले. आता पाहूयात उपबाजार आवार ओतूर येथील कांद्याचे बाजारभाव 31 मार्च 2019चे. कांद्याचे बाजार एकूण आवक पिशवी 21,497 झाली, त्याला बाजारभाव 70 ते 85 रुपये 1 नंबर कांद्याला, 2 नंबर कांद्याला 50 ते 70 रुपये, 3 नंबर कांद्याला 30 ते 50 रुपये व 4 नंबर कांद्याला 10 ते 30 रुपये याप्रमाणे राहिले. बटाटा पिशवी एकूण आवक 210 झाली, त्याला बाजारभाव 50 ते 140 रुपये प्रति 10 किलो याप्रमाणे राहिले. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.